नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बनाळी, तालुका जत इथं जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात आमदार गोपीचंद पडळकर यांनी इच्छुक उमेदवारांशी संवाद साधला, तसेच तेथील समस्या जाणून घेतल्या. यावेळी ज्येष्ठ नेते रवींद्र आरळी डॉक्टर, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील पवार, भाजपा पश्चिम मंडल अध्यक्ष मिलिंद बापू पाटील, महिला पश्चिम मंडल अध्यक्ष राधिकाताई सलगर, माजी जिल्हा परिषद सदस्य नारायण सावंत, भाजपा उपाध्यक्ष युवराज काशीद, प्रशांत कांबळे, माणिक पाटील, राजू कोडक, कृष्णा भोसले, हेमंत भोसले, सुनीता लेंगरे, BS Yadav, Prakash Ingawale, Samadhan Jagtap, Sunil Jadhav, Amjad Nadaf, Mubarak Naik, Samsher Naik, Devappa Kodalkar, Allabaksh Naik, Ravi Amgar, Chandrakant Ghutugade, Avinash Pore, Ramchandra Patil, Babasaheb Pawar, Bhanudas Rajge, Samadhan Padalkar, Laxman Patil, Tanaji Gejge, Sanjay Waghmode, Dhanaji Patil तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.